कुठली गावठी चिंबोरी.
चिंबोरी.
ही बघा गावठी चिंबोरी मंडळी.
बट डायरेक्ट काय नाही तुला याव.
मला काय नाही होत, म्हणजे हाताला काय होत होते होल जोर लगा के.
जल्दी करो, सुबह पनवेल भी जाना है.
इसे कहते हैं आगरी खाना. क्या पांगडा चाव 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 चाव. ह्याचा रस्सा तुम्ही नक्कीच खाऊन बघा, खूप भारी लागते मंडळी. हे बघा की तुम्हाला कशी वाटली ही डिश, वाटते ना हॉटेल सारखी, तर हिच्यासाठी लाईक शेअर तर नक्कीच झाला पाहिजे मंडळी.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. You, you got me, you always got me. Just feel it. Let it out, cry it all out to me. When you
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मी निकिता, Nikita's life या चॅनलवरती मंडळी करते पुन्हा एकदा मस्त नव्याने स्वागत. तर बघा मंडळी, आपण जसं तुम्ही आपल्या जी शॉर्ट व्हिडिओ बघितलीच असेल मस्त, कुठली गावठी चिंबोरी.
चिंबोरी
ही बघा गावठी चिंबोरी मंडळी. तर आता ब्लॉग संध्याकाळी सुरुवात करते, कारण की तुम्हाला
कशी घेतल्या ते साईडला लाव ना असं.
काय हा तर बघा मंडळी, आपण चिंबोरी घेतली, तुम्ही ब्लॉग बघितलाच आहे.
चिंबोरी घेतले ते साईडला लाव जरा.
हा लेट झाला ना, हा लेट झाला ना.
शॉर्ट शॉर्ट व्हिडिओ.
तर तुम्ही आपला शॉर्ट्स व्हिडिओ बघितलीच आहे, आपण चिंबोरी जी घेतलेली आहे, तरी सुद्धा मी थोडी स्क्रीनवर आपल्या आपल्या स्क्रीनवरती ॲड करते व्हिडिओ. तर बघू शकता ही आहे गावठी चिंबोरी. आणि तुम्ही विचार करत असणार की ही अशी का, तर याचे फांगडे याचे फांगडे ऑलरेडी ओनी तोडून दिलेत, कारण की मला भीती वाटते. तर हे डेंजर असतं, एकदम स्ट्रॉंग कडक चिंबोरी असते. गावठी बोलला तर गावठी कोंबडा कसा, त्याच पद्धतीत ही गावठी चिंबोरी. तर याचा फांगडा वगैरे बघा कसा कडक आणि वजनदार आहे, एकदम मस्त भरलेला आहे मंडळी. हे बघा ओनी हे मला अशी साफ करून दिलेत.
काली चिंबोरी, गावठी चिंबोरी, गोऱ्या पाण्याची चिंबोरी.
काली चिंबोरी बोलतात, गावठी चिंबोरी बोलतात चिंबोरी. हे बघा, हे आहे ना, हे ओनी मला फक्त ह्याचे तोडून दिले आहेत, पाय पाय काढून दिले.
साफ करून दिले पाय.
आता मी साफ करते. साफ म्हणजे कसं माहिती आहे का, हे बघा, हे करते मी आता साफ.
हे बघा हलते बघा, हे बघा हलते.
याचा नाही पोट काढला, पोट साफ करायचं आपल्याला मंडळी.
हम्म.
बघा आता ही ही उडायला लागली.
हे बघा.
ही बघा ही चिंबोरी आहे. आता हिचं आपल्याला अशी घाण काढून घ्यायची. बघा इथं करायला लागेल ना हातावर माझ्या. हे बघा डेंजर असते, कडक आहे. अरे कडक एवढीच आहे, जातच नाही. हे बघा हो,
गोर आहे, भरलेले आहे, भरलेले.
ही काढायची अशी बघा मंडळी आपल्याला भरलेले आहे बोलतात ते.
भरलेले पहिल्या पावसातली चिंबोरी आहे, ते काढायची.
हे बघा घाण आहे ही, ही काढायची आपल्याला, पण ती ती फोडल्यानंतर काढूया आपण. थांबा एक दाखवू आता.
दाखव एक.
चला मी दाखव.
मग दाखवायची दुसरं गरज नाही.
हे बघा तुम्हाला दोन दाखवते या करून. हे बघा भरले गोड, गोड बाहेर आला बघा.
कशा भरलेल्या आहेत.
तर म्हणजे आता ही आपल्याला उपदायची अशी, मला येते का माहीत नाही, ही वाली मी नाही कधी केली.
उभं डायरेक्ट चिंबोरी कशी उभी.
कडक आहे होय उबत, काय हाताला लागते.
मी उभू मग. जोर जोर ला ला जोर लगा के आय्या, जोर लगा के आय्या.
ए हे
हो हा हा आहे ना ताकद. हा हा अरे वा वा, बापरे, फुल भरलेली अंडी अंडी.
ओ भरलेले, हे बघा भरलेले आहे मस्त, अंड्याने भरलेले आहे बघा. आता आपल्याला हिची घाण साफ करून घ्यायची आहे. हे बघा, हे काढून घ्यायचं सगळं. हे बघा अशा पद्धतीने साफ करून घ्यायचे. अशी साफ केल्यावर काय होतं, डायरेक्ट खाऊ शकतो आपण बिंदास. ही अशी बिंदास खाऊ शकतो.
हम्म, मस्त पैकी.
आणि माझ्या अंशूला अशी आवडते. आता ह्याच्यामध्ये जो गोड आहे ना तो काढून पण घेऊ शकतो, नाहीतर आपण अशी पण टाकू शकतो. काय करायचं, हा अडचण होईल, अशी पूर्ण कवटी टाकली ना तर अडचण होईल.
अशी टाकला तर अडचण होईल,
मग त्याच्यापेक्षा आपण आहे ना व्यवस्थित धुवून मग असा गोड चांगल्या पद्धतीने काढून टाकू तुम्हाला एक डिशमध्ये थोडंसं व्हायला.
काढून टाकू. हम्म, गोड काढून. हम्म, काढ, वाटी घे, घाण काढायची खाली.
हम्म, थांबा. हे म्हणले काळी घाण असते याच्यामध्ये, हे काढून घ्यायचं आपल्याला थोडंसं बस.
ओके. हम्म, हम्म.
आता ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, तरी परत एकदा धुवेल मी नंतर. तर आता आपण हां आता अशा पद्धतीत आपल्याला सगळ्या चिंबोऱ्या आहे ना मंडळी साफ करून घ्यायच्या आहेत.
जास्त हे नाही करायचं, गोड निघेल.
तर एवढी व्हिडिओ नको मोठी होईल.
हम्म,
तुम्हाला मी फांगड्या पण दाखवते एक धुवून. थांबा, मस्त स्वच्छ बघा फांगडे मस्त वजन आहेत मोठे बघ किती.
हम्म.
हे बघा वजन आहेत मंडळी.
मस्त पांगडे.
थांबा, हे बघा असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. आता मी धुवून घेते सगळे असेच आणि तुम्हाला हा गोड काढून दाखवते एक मिनटं. आता एकदा याला पाणी लावते पहिला, त्यांना गोड काढायचं आहे तर मी काढते बघा कसं,
गोड का. हम्म. काला नको टाकू तो, कडूला फक्त.
फक्त गोड काढू
गोड गोड काढ फक्त.
हा ना. असं
हम्म.
आपल्याला काढता आला पाहिजे होतं मेन.
हां, तो गोड गोड काढ. हां बस, ओके.
बस. मग हे काय असते
आला बघ, ते काही कामाचं नाही. गोड गोड पिवला काढा फक्त.
नाही, हा काढला बघा.
सगळं पिवला.
तर आपल्याला म्हणजे असं काढून घ्यायचं सगळं. बघा म्हणजे आपल्याला अशा प्रकारे ना चिंबोरीचा कवटीचा गोड काढून घ्यायचा आहे.
हम्म, ते कवटी फेकायची.
आता मी कवटी टाकून देते. तसेच आपल्याला सगळे असेच करून घ्यायचे. आता मला जरा खोलता ताकद कमी आहे.
पटापट करून घे, मग दाखव. हां
हां तर मी एक दाखवते तुम्हाला ना, एक खोलेल.
उभत. उभत.
बापरे, हिला गोड ही विना गोडची आहे बघा.
गोड नाही, ही विना गोडची आहे.
हे काढू ना,
काढते, डायरेक्ट साफ करत आहे.
ही ना धुवू म्हणजे डायरेक्ट.
हां, धु डायरेक्ट धु.
म्हणजे आता आपण हिच्यामध्ये बघूया.
बट डायरेक्ट काही नाही तुला. मी
मला काय नाही होत, म्हणजे हाताला काय होत होते होल जोर लगा के.
जल्दी करो, सुबह पनवेल भी जाना है.
माझी कम माझी जो जे व्हिडिओ बघतात त्यांनी कमेंट करा हे किती कडक चिंबोरी असते आणि ओला किती घाई झाले बघा मंडळी. बोलते जोरात कर, माझ्या हाताला लागलं ना ओची वरात.
जल्दी करो,
माय गॉड.
सुबह पनवेल जाना है निकिता. ऐसे ताकद लावतेस.
तू मम्मी जिवंत आहे ते अजून?
पिल्ल्या तीन नाही पिल्ली नाही, जिवंत आहे म्हणते.
हा वा, जिवंत आहे अजून.
किक मारेला किक.
हे बघ जिवंत आहे, बाबा हलते बघा, जिवंत आहे ती.
हो जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे, जिवंत आहे. धाकधूक केलं तिची, धाकधूक.
हे बघा मंडळी, ह्याच्यात आहे गोड. आता आपल्याला असं साफ करायचे तिला चांगल्या प्रकारे मस्त.
साफ कर, साफ कर.
मंडळी कमेंट करा तुम्ही या चिंबोऱ्या खाल्ल्या की नाही ते. सहजी भेटत नाही, सहजा सहजी.
पावसाळ्यात भेटतात.
हम्म. हो.
आता ती अंडी घालायला निघाल, निघतील जरा.
हम्म, काढू गोड.
काढ, निघतो आता, काढ, नाही तर राहू दे त्यांना.
हे बघा, याचं नाही काढायचा गोड, आपण काढला की सगळं वाट लागेल. हे बघ तुटेल.
काढतं कशाला त्याचा, कसं याचा वाट.
हां तेच ना. आता मी ही धुवून घेते मंडळी. बघा अशा प्रकारे काढायची आपल्याला.
चला
धुते. हे बघा मंडळी,
वरून वरून गोड गोड काढायचा. हां काढ, हात घालून हातात घे ना, काढ गोड असं.
असं तुटते तो, तो बघा पडला याच्यात.
हां तुटून दे ना, त्यान पडून दे, रश्यान तुटणारच आहे तो. अख्खा राहणार आहे.
हे बघा.
मस्त पैकी.
बघा मंडळी, असं आपल्याला चांगलं सगळं गोड काढून घ्यायचं आहे कवटीमधला.
चला
ह्याच्यातला नाही काढायचा, ह्याच्यातला नाही काढायचा, कारण की ह्याच्यामध्ये खायला पण चांगलं वाटते. आपल्या कवटीचा गोड असं काढून घ्यायचा आहे. तर आता सगळ्या पटापट मी काढून घेते मंडळी. हे बघ किती अजून.
नंतर भेट मग. ओके चला
चला धुते पहिला आहे ना. चिंबोरी साफ करून झालेलं आहे इकडे. आपण मस्त रेसिपी करूया, तुम्हाला पण बघायला भेटेल ही वाली रेसिपी. रेसिपी चिंबोरी सारखीच आहे, फक्त थोडासा कसा माहिती आहे का चिंबोरीमध्ये फरक आहे, बाकीचा काहीच नाही.
साफ केला.
तर हे अशा पद्धतीने सगळं साफ केले. याला जे आहेत ना असे वाले ते पण काढून घेते मंडळी. बघा हे आहेत ना नांग्याची ही काढून घेतल्या सगळ्या आता लगेच. तर ही चिंबोरी साफ झाली. याला काय बोलता तुम्ही?
फांगडा नंगी
फांगडा आणि ह्याला काय बोलतात नांगी. फांगडा नांगी पण साफ करून झाली, गोड काढून झाला. इकडे अद्रक लसूणची पेस्ट रेडी केलेली आहे मंडळी. इथे मी टोमॅटो सॉरी टोमॅटो मोठावाला एकच घेतले. इथे छोटे कांदे मोठे छोटे कांदे होते म्हणून तीनच घेतले आहेत. इथे घेतले खोबरा भाजून आपला कापून मस्त वाटून घ्यायचा आहे. आणि तिकडे चिंच घेतले. म्हणजे काय काय लागेल चिंबोरीसाठी ते सगळं रेडी केलंय. आता पटकन आपण मस्त झटकन पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ही चिंबोरी सर्वांनी खा मंडळी, ही ताकदीला असते, कमरेसाठी चांगली असते. आणि कशासाठी?
कमरेसाठी चांगली असते.
हा ही कमरेसाठी.
आता मस्त भरलेल्या भेटतील.
नंतर मग त्या हे होतात, खाली होतात.
नंतर हा खाली होतात. आणि ही चिंबोरी मंडळी एकदा तरी खायला पाहिजेच, मला खूप जास्त आवडते. त्याच्यात आम्ही गेलो होतो चिंबोरीसाठी खास, तर ती मला भेटली बघा चिंबोरी. तर चला आता आपण मस्त हे सर्व करून घेते, मग तुम्हाला दाखवते मी रेसिपीला सुरुवात करूया आपण फटाफट. बघा मंडळी, आता मस्त सगळे किती चार ते पाच पाच ते सहा पाण्यामध्ये मस्त मी धुवून घेतले मंडळी. हे बघा, त्याला बोलतात चिंबोरी, इसे कहते हैं अग्री खाना. क्या बांगडा चाव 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 चाव. मस्त सगळ्यात पहिला आपण तेल टाकून घेऊया बघा. तेल मंडळी आता मस्त तेल गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये काय करूया, हे बघा मस्त कांदा टाकूया. मस्त आता आपल्याला कांदा पहिला चांगला शिजवून घ्यायचा मंडळी. तर मी आता पहिला कांदा मस्त छान सॉफ्ट परतून घेते आणि मग लगेच आपल्याला ह्याच्यामध्ये काय टाकायचं आहे, पेस्ट, अद्रक लसूण आणि मिरची कोथिंबीरची जी आपण ही ठेचलेली आहे. कांदा शिजून झाल्यानंतर ती पण ॲड करूया. चला मंडळी, बघा आता मस्त आपला कांदा चांगला सॉफ्ट झालेला आहे, थोडासा शिजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मस्त काय आपल्या अद्रक लसूण मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे, बघू शकता तुम्ही, ती पण टाकली बघा मी ॲड केली. तर बघ झाली, मी एक चमच टाकले अंदाजे. आता आपल्याला हे पण चांगलं मस्त दोन मिनिटं चांगलं शिजवून घेते जरा. लगेच त्याच्यामध्ये आपल्याला मस्त एक मोठा जो आपण टोमॅटो कापलेला आहे तो पण ॲड करायचा आहे. तर लगेच टाकूया चला. आता आपण मस्त लसूणची पेस्ट अद्रकची पेस्ट टाकल्या तर आपल्याला टोमॅटो टाकायचा एक मोठावाला. आम्ही मोठा घेतले, कोणा कोणाला टोमॅटो जास्त नाही आवडत, तर आम्हाला आवडतो म्हणून आम्ही ग्रेव्हीसाठी घेतला ना, ओलं जास्तच आवडतो जरा. आता मंडळी आपल्याला टोमॅटोला पण चांगला मस्त पाणी सुटेपर्यंत टोमॅटो परतून घ्यायचा बघा छान, म्हणजे जरा सॉफ्ट झाला पाहिजे पूर्ण, चांगला शिजला पाहिजे मंडळी. तर आता जसं आपण कांदा शिजवून घेतलेला आहे तसं आपण मस्त छान टोमॅटो पण शिजवून घेऊया मंडळी. आता थोडा वेळ ठेवूया, दोन तीन मिनटं ठेवूया असं मस्त शिजून झाल्यावर भेटतो मस्त छान आपला टोमॅटो पण सॉफ्ट झालेला आहे. आता आपण ना हे बघा मस्त मसाले टाकूया. तर आपला जो नवीन मसाला आहे तो आता ओनी काढलेला आहे, बघू शकता डब्यामध्ये थोडासा, त्याच्यात भरायचा, नंतर भरून घेईन मी. तर जुना मसाला आज नाही वापरत, कारण की आज कशी चिंबोरी आहे ना, गावठी चिंबोरी.
चिंबोरी आहे, चिंबोरी
तर सर्वात पहिला मंडळी आपण मस्त अर्धा चमच हळद टाकूया. त्याच्यानंतर आपण आगरी लाल तिखट जो आपला नवीन मसाला आहे मंडळी डंक्याचा, तो टाकूया.
डंक्याचा.
आपण दोनच टाकूया ना, बस जास्त पण नको, एकदमच तिखट आहे.
बस, जास्त नको. बस जास्त.
आणि त्याच्यामध्ये लगे आपण काय टाकूया, चवीनुसार चवीनुसार मस्त मीठ पण टाकून घेऊया. ह्याला काही जास्त लागत नाही मंडळी, फक्त आता थोडासा गरम मसाला आपण टाकू शकतो थोडासा. मस्त छान बघा आता मस्त चांगला मिक्स करूया, मस्त मसाल्याचा सुगंध येईपर्यंत परतून घेऊया मंडळी. हे बघा कलर मस्त आहे, नवीन मसाल्याचा कलर छान आहे बघा.
कलर पण मस्त.
हे बघा.
चांगलं शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मग मस्त काय करायचं याच्यात,
चिंबोरी,
चिंबोरी सोडूया, गावठी चिंबोरी. चला आता आपण चिंबोरी सोडूया.
गोऱ्या पाण्याची चिंबोरी.
आपण काय टाकू याच्यात, मस्त चिंबोरी.
चिंबोरी कंचे गावांची.
चिंबोरी अं, नाव तुम्ही सांगितलं त्या गावाची. बघा मंडळी, मस्त काय टाकले का नाही पावसाळ्यातलं खाना. बघा मंडळी कशी दिसते कमेंट करा. मला तर आताच भाऊ भूक लागली हे बघून सगळं.
हम्म.
मग तुम्हाला लागली का नाही लागली?
लागले पाणी सुटले रे तोंडाला.
हे बघा चिंबोरी. कोणा कोणाच्या गावामध्ये ही चिंबोरी भेटते मंडळी, कमेंट करा. ही गावामध्ये तर नसेल भेटत, भेटत असेल ना?
आता येतात इथं.
आता येतात आपल्या गावात पण येतात, पण कधी कधी, असे नेहमी नाही येत. अचानक आपल्या आईला बरोबर सगळं दिसते बघा. त्याला छान सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मग आपल्याला पाणी ॲड करायचं आहे याच्यात.
गोड पण टाक.
हम्म. मी आता गोड पण याच्यातच टाकते. बघा मंडळी, आता मी पाणी पण ॲड करते मस्त. चांगले चिंबोरे शिजेल एवढा पाणी बघा मंडळी, मस्त पाणी टाकते मी. चिंबोरी डुबली पाहिजे पाण्यामध्ये एवढं टाकायचं.
शिजलं, शिजली पाहिजे, शिजली पाहिजे.
<laughs> डुबली पाहिजे, <laughs> ती डुबेल तेव्हा शिजेल ना.
हम्म.
बघा मंडळी मला किती पाणी घ्यायला लागला. हे बघा मस्त. आता गोड पण टाकलेलं मंडळी, अजून पाणी लागेल एक ना, एक ग्लास लागेल. हे बघा गोड पण तुम्हाला वरती दिसत असेलच. आणि मसाला चला वरतीच ठेवते त्याला डिझाईनला शोला राहू दे वरतीच त्याला.
गोराला वरतीच राहा.
आपण एक ग्लास अजून पाणी ॲड करूया हो, लागेल चिंबोरी शिजायला लागेल ना अजून.
अंडे आहेत ते, अंडे त्यांचे. हम्म.
बघा मंडळी किती पाणी ॲड केलं मी, हे चार ग्लास घेतले.
बस.
चला आता तुम्हाला उकली आल्यानंतर दाखवते मंडळी. आज बघितलीच हे गोड इथेच आहे मध्ये, जास्त नाही हलवत, मग चांगलं राहील तो फुटणार नाही ना. हे बघा कशी वाटते चिंबोरी मंडळी, नक्कीच कमेंट करा. आता ह्याचा मस्त घरामध्ये सुगंध सुटेल बघा, गावठी चिंबोरीचा सुगंध येईल. तर चला आता मिक्स नाही करायचं आपल्याला, असेच ठेवूया आणि मस्त जरा एक उकली येईपर्यंत वाट बघूया.
ओके.
चला मंडळी आता मस्त उकली तर आलेलीच आहे. आपण मस्त याच्यामध्ये काय टाकून घेऊया. हे बघा चिंच, आता मी पाणी नाही ॲड करत, हा फक्त चिंच काढते याच्यातली. मस्त हे बघू शकता चिंच. आणि आता आपल्याला याच्यात टाकायचे आहे. हे बघा मी टाकून दिली, कारण की ती अशी पण ती वितळणारच आहे मंडळी. तुम्ही विचार करा जसं मी अशी टाकते, मी अशीच टाकते, कारण की ती एवढे गरम याच्यात उकलीमध्ये ती वितळते ना हो, वितळतेच ती.
चलते.
आपल्याला अजून शिजवायचं आहे, खूप टाईम जाईल.
तर चला म्हणजे मी सारखं मिक्स नाही करत बसत, तुम्हाला डायरेक्ट आता मी वाटण टाकेन तेव्हा भेटेन. इकडे आपली चिंबोरी होते मस्त. आणि चिंबोरी बोलला तर आपल्याला काय पाहिजे?
भात.
यस, चिंबोरी बोलला तर आपल्याला भात तर पाहिजेच ना मंडळी. त्याच्यासाठी मी भात पण ठेवला मस्त.
बापरे भारी म्हणजे बघा झोप नाही किती आले किती दिवस. अरे मीठ टाक.
भाताची काय रेसिपी आहे का?
जो जो झोपेत मीठ टाकशील हा?
टाकते तुम्हाला खारच देते आज, खार खार खायला.
आणि इथं काय काश्मीर का काय दुकान
इथे
नाव टाक.
आता हे बघा मस्त उकळी आलेली आहे मस्त. आणि रस्सा झाले जरासा, मला असं असं वाटतं कंट्रोल नाही होत आता, असं वाटतं जेवू, असं वाटतं कधी मी हा फांगडा खावते, कधी फांगडा खाते, असं मला भूक लागली मंडळी.
मला वाटतं असं फांगड्याला चावा जेवू मी.
कारण की मला चिंबोरी बोलला तर माझा जीव, बघा चिंबोरी मला खूप जास्त आवडते, माझ्या अंशीची तर खूप जास्तच मंडळी. बघा ग्रेव्ही आता एवढी झाले तर असं वाटलं रस्सा कमी आहे तर आपण पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. आणि मस्त इकडे थोड्या वेळामध्ये आपल्याला आता काय टाकायचं आहे हे बघा मस्त आपण सुकं खोबऱ्याचं वाटण पण केलेलं आहे रेडी.
रसा लागेल भात आहे ना मग.
तर असं टाकू मग.
हा मग वाढवायला लागेल.
चला मंडळी रस्सा वाढवूया. इकडे होते आता आपला, आणि इथे आपला इथे होते रस्सा, आणि इकडे मस्त गरमागरम मंडळी भात.
हा
आत्ता मस्त आज ताव मारून जेवू.
ओके
तर याच्यात रस्सा वाढवूया आपण, कारण की आपल्याला वाटण टाकायचं आहे. चला
चालेल.
बघा मंडळी आपण ना एक ग्लास पाणी ॲड करूया अजून बघा, कारण की आता कसं माहिती आहे का पाणी ॲड केलं तर चालेल, असं असं वाटणार नाही पातळ वगैरे. ॲक्च्युली पातळ सूप तर एकदम एक नंबरच असते, पण काय कोणा कोणाला नाही आवडत. तर ओला थोडासा घट्ट पाहिजे आज रस्सा. तर मस्त आता आपण वाटण पण टाकूया ना, टाकूया ना, कारण की झाले आता अर्ध शिजून.
टाक टाकून दे.
तर चला मंडळी आता मी वाटण पण टाकते. बघा खोबरा मस्त भाजलेला सुक्का खोबरा आहे मस्त, हे बघा जास्त नाही टाकत.
तर मटणासारखं झालं रस्सा एकदम मस्त.
हे बघा मस्त दोन चमच टाकू,
जास्त पण नको, बस.
बस दोन चमच, कारण की मंडळी आम्ही आहे ना जास्त खोबरा म्हणजे वाटण असं नाही टाकत, नॉर्मली आम्ही जास्त असंच खातो कधी पण, कारण की नाही चिंबोरी बोललात तर पाहिजे ना.
नाही टाक. चिंबोरे म्हणून टाकतो जरा.
वा वा वा, आज ताव मारून जेवायचं आहे मंडळी. आणि तुम्हालाही बघा चिंबोरीचा मस्त.
काढला आपल्याला चिंबोरीचा रस.
आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेलच अशी मी असा मी विचार करते. हे बघून तुम्हाला पण मंडळी भूक लागली असेल, कारण की <laughs> हे मला तर भूक लागले, कधी खाव कधी खाव मंडळी, मला झोप आली.
माझी लाल पडली बघ.
आला आला का आला माझा इकडे ये, ये, ये.
आला बघ बघ वाढवत वाढवत.
इथे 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 बेटा. हे बघा माझ्या अंशीला, हे बघा
झाली जेवण द्या.
हम्म झालं.
हा आज आले बघा जेवण द्या करायला, आवडीचं आहे ना आज ना रे. ही कुठे खाल्ली आठवण आली का तुला? ही बघून आठवण आली कुठे खाल्लेली सांग.
कामाचं.
हा बरोबर, माझा आवाज पण गेला मंडळी. मंडळी हे होता होता मला झोप आली, कारण की प्रवास भरपूर झाले. काल पण प्रवास झाला, शिवानीच्या इथे गेलेलो तिकडे पूजेला, तिथून आलो, आराम नाही भेटला काय नाही, सकाळी ऊन उठवला. अं, फार्म हाऊसला गेलो, फार्म हाऊस आमच्या नवीन जागेवर गेलो, तिथून आलो आणि लगेच ओनी रेसिपी करायला सांगितली बघा.
हम्म, मग मग चिंबोरे घेतल्यात कशाला?
हा <laughs> रेसिपी दाखवायला.
हम्म, हो का?
तर मंडळी आता मी जास्त काही व्हिडिओ घेत बसत नाही. हे झाला ना फक्त तुम्हाला गार्निशची व्हिडिओ दाखवेन. गार्निश म्हणजे मस्त एकदम झणझणीत रसा दाखवेन आणि मी डायरेक्ट ताव मारेन आणि मी डायरेक्ट झोपेन.
झोप.
ओके, काय झोप, काय झोप
झोप.
मंडळी.
आपला हे दाखव.
मंडळी काश्मीर दाखवते तुम्हाला. माझ्या चेहऱ्याकडे बघून तुम्हाला वाटत असेल, आवाजाकडे बघून वाटत असेल की मला किती झोप आली आणि माझी झोप झालीच नाही पूर्ण. तर मंडळी आता मला जसं जमेल तशी मी ब्लॉग करेन, कारण की मला टाइम नाही भेटत, कारण की सर्व घरातलं पण करावं लागतं, घरात पसारा असते. काश्मीरला आलो तर काय करायचं आहे, वन टू अँड थ्री इकडे टाकायचं आहे Nikita, N I K I T N A. कसा वाटला माझं नाव? आमच्या घरी काश्मीर आहे, बघू शकता तुम्ही काश्मीर काश्मीर. आणि एसी लावले काश्मीर. आता मस्त गार्निशला मी कोथिंबीर टाकते, गार्निशला वरून पण टाकेन थोडीशी परत. पण तुम्हाला मी आता रस्सा दाखवते कसा झाले बघा मंडळी, खूप छान आणि खूप तडी पण सुंदर आले बघा मस्त. आणि ह्याचा रस्सा तुम्ही नक्कीच खाऊन बघा, खूप भारी लागते मंडळी. हे बघा मस्त बघा तडी आले, हे बघू शकता तुम्ही मंडळी. मस्त आपला खोबऱ्याचं वाटण पण झालेलं आहे, घट्ट झाले, भाताबरोबर खायला रेडी आहे आता रस्सा. तर तुम्हाला कशी वाटली ही चिंबोरी, गावठी चिंबोरी? जसं आपण गावठी कोंबडा कसा गावठी चिंबोरी बघा मस्त आहे बघा मंडळी, चिंबोरी मस्त.
मस्त वाटलं.
आता तो तडी येईल बघा, आता गॅस झाकण दोन मिनिटात तडी येईल मंडळी. तर आता आपला रस्सा रेडी झालेला आहे. आता आपण गॅस करूया मस्त ऑफ. आता बघा कशी तडी येईल पाच मिनिटात. आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मंडळी, ह्याच्यासाठी कमेंट तर झालीच पाहिजे. मला एवढी झोप आली तरी तुमच्याकडे मी रेसिपी दाखवली बघा मंडळी. आम्हाला जेवायला किती लेट झाला आणि आम्हाला मस्त आता गरमागरम इकडे मी भात पण बनवले, कारण की चिंबोरी बरोबर भात खायला मज्जा वेगळी असते, बरोबर ना?
मग
चिंबोरी बरोबर गरमागरम काय खायचं हो?
भात.
भात, राईस. चला हे बघा कशी तडी आली मंडळी. ओला बघा भूक लागली ना हो, ओला भूक लागली वाटते, तोंडाला पाणी सुटलं बघा ओच्या.
हम्म. पाणी सुटला लवकर दे मला. हम्म.
हे बघा म्हटलं तुम्हाला आता दाखवते मिक्स करून. हे बघा कसा मस्त रस्सा झाले, तडी आले आणि खूप छान झाले मंडळी. पांघरा टाकते बघा मी भाताबरोबर एक नंबर. माझा अंशू तीन वेळा येऊन गेला मंडळी पहिल्यांदा किचनमध्ये, कधी येत नाही किचनमध्ये बघायला, पण तो आज आला. तर चला तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा. आता आपली फायनल रेसिपी इथे झालेली आहे, तर तुम्ही बघितलीच आपली मस्त गावठी चिंबोरीची रेसिपी, गावठी चिंबोरीची रेसिपी. तर बघा मंडळी तुमच्याकडे मी रेसिपी दाखवली, मला एवढी मला एवढी झोप आले, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून समजतेच मंडळी.
गोऱ्या पाण्यातली गावठी
तर मी बनवली ही रेसिपी आणि अंशूला माझ्या एवढी भूक लागली बिचार तीन वेळा राऊंड मारून गेला. तर चला तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी
बघू कशी वाटली.
बघा मंडळी, तर तुम्हाला कशी वाटली मंडळी आपल्या रेसिपीला? नक्कीच रेसिपीसाठी कमेंट झालीच पाहिजे मंडळी. तर तुम्ही सांगा, माझ्या तानशीला जेवायला वाढेन, पण तुम्हाला एक डिश सर्व करून दाखवतो, जशी आपल्याला हॉटेलमध्ये आपण जातो, बरोबर ना हो?
हम्म.
जसं आपण हॉटेलमध्ये खायला जातो चिंबोरी, स्पेशली चिंबोरी, तर तीच चिंबोरी कशी देतात तुम्हाला दाखवते बघा मंडळी.
वाव, बांगडा.
त्याची ग्रे ग्रेव्ही ॲक्च्युली खाल्ली आहे मंडळी. आत्ता बोला, तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी? नक्कीच कमेंट करा मंडळी. हे बघा बा, तुम्हाला ही डिश कशी वाटली? वाटते ना हॉटेल सारखी वाटते का नाही?
हा, वाटतं ना मग. हा.
ओला तर भूक लागले आणि माझा अंशू बिचारा मंडळी भूक लागले. तर चला, आता ही डिश आपण बघितलीच तुम्ही, तर ब्लॉग आता आपण इकडेच रंग, हा कलर बघा तडी कसे आले.
बघा नाही, मसाल्याचा कसा पाहिजे.
हे बघा, अजून त्याला घट्ट पण येईल रशाला, पण जसं आपण ठेवू ना तसं घट्ट होईल. बघा, हो बघा घट्ट किती आहे, त्याच्यावर दाखव बघा. हे बघा जाड आहे अजून, हे बघा किती जाड आहे ते. तर तुम्हाला कशी वाटली आपली आजची रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगा मंडळी. चला आता बापरे, मला तर जास्त वेळ टाइम नाही, भूक लागली बघून. तर हा ब्लॉग आपण एंड करूया. तुम्हाला माझा जर आजचा ब्लॉग आवडला, म्हणजेच आजची रेसिपी आवडली असेल, तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता आपण भेटूया अशाच पुढच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. टिल then take care आणि bye bye and good night. तुम्हाला कशी वाटली ही डिश? वाटते ना हॉटेल सारखी? तर हिच्यासाठी लाईक शेअर तर नक्कीच झाला पाहिजे मंडळी. कोणाकोणाला माझी ही रेसिपी आवडली कमेंट करा.
मला.
मला पण मला.
हम्म.
चला बाय बाय.